नमस्कार, आपण पाहतात B B C Kaij Live. मी हनुमंत भोसले. प्रथम आपल्याला सूचना आहे, कृपया हे चॅनल जे आपल्याला आहे त्या बातम्या खऱ्या आणि वास्तविकपणे आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतं आहे, जी खरी माहिती आहे ती आपल्यापर्यंत आणतं आहे, असं हे B B C Kaij Live channel हे आपण नक्की सबस्क्राईब करा आणि आयकॉन बेल प्रेस करा, जेणेकरून सगळे आमचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचतील आणि आपल्याला आमचा प्रत्येक व्हिडिओ तात्काळ पाहायला मिळेल. मित्रांनो, आजचा विषय आहे केज शहराची पाणी समस्या. खरं तर केज हे तालुक्याचं ठिकाण असूनसुद्धा केवळ इथं पाण्याची उपलब्धता नसल्यामुळं हा तालुका प्लेस असलेलं शहर मागं पडलं होतं अनेक दिवस. सत्तर आणि ऐंशीच्या दशकामध्ये खरं तर तो काळही आज त्या काळच्या लोकांना आठवला तरी अंगावर शहारे येतात. ही अतिशयोक्ती नाही आहे, कारण त्यावेळेस अगदी पाण्याची इतकी इतकी दुर्लभता होती की लोकांना पाणी मिळवण्यासाठी दिवस दिवस आपला खर्च करावा लागत होता. मात्र नव्वदीच्या दशकामध्ये, खास करून नव्वदीच्या दशकामध्ये या गावच्या सुपुत्राने, अनेक या गावच्या लोकांनी, त्या काळच्या खरोखर समाजप्रेमी लोकांनी फार मोठं आंदोलन पाण्यासाठी केलं आणि तत्कालीन आमदार विमलताई मुंदडा यांनी यासाठी पुढाकार घेऊन प्रयत्न करून यांच्या सानिध्यातून आणि प्रयत्नातून धनेगावची बारागाव केज शहर आणि बारागावची ही पाणी पुरवठा योजना मंजूर झाली आणि तेव्हापासून केज थोडं विकासाच्या दिशेने वाटचाल करू लागलं होतं. परंतु दुर्भाग्य असं आहे की धनेगाव हे धरण केज तालुक्यात असूनही किंवा कळंब आणि केजच्या मध्ये पण खरी त्या ठिकाणी जमीन आहे ते केज तालुक्यातील लोकांची गेलेली आहे. असं असूनसुद्धा केजवासियांना मात्र या धरणाचा पाणी पुरवठा पिण्यासाठी असो किंवा शेतीसाठी असो हवे त्या प्रमाणात कधीच मिळाला नाही. कारण हे पाणी नेहमी धरण भरलेलं असतानासुद्धा केजला पाणी पुरवठा नेहमीच खंडित झालेला आम्हाला पाहायला मिळाला. खरं तर सुरुवातीच्या काही काळामध्ये, अर्थात नव्वदीच्या दशकामध्ये आणि त्यानंतर दोन हजारच्या नंतर आम्ही अनेक वेळा या केजच्या पाणी सुरळीत होण्यासाठी अनेक आंदोलनं नंतर करावी लागली. सतत मोटरचा प्रॉब्लेम येतो हे त्या काळच्या ग्रामपंचायतीचं आणि नंतरच्या नगरपंचायतीचं कायमचं उत्तर. खरं तर त्यापूर्वी एक सांगायची गोष्ट म्हणजे कुठलीही समस्या मांडली केजमध्ये की लोकप्रतिनिधींना, खास करून जबाबदार लोकप्रतिनिधींना खूप राग येतो. आमच्याच वेळेत का, आमच्या समस्या का उचलल्या जातात?
परंतु समस्या त्याच उचलल्या जातात त्या लोकांच्या समस्या आहेत. आणि समस्या जर लोकांपर्यंत किंवा विरोधकांनी म्हणा किंवा सामाजिक क्षेत्रातील लोकांनी उचलायच्या नाहीत तर काय गप्प बसून बघत राहायचं का? त्यापूर्वी हे जबाबदार लोक हे का मानत नाहीत की आपलं मोठेपण किती आहे की आपल्याला लोकांनी जनाधार दिलेला आहे आणि काम करण्याची संधी दिली तर आपण कोणावर नाराज नव्हता. जर ती समस्या खरोखरची असेल तर ती सोडवण्यासाठी पुढाकार घेऊन ती सोडवावी असं का यांना वाटत नाही, हा प्रश्न आमचा आहे. त्यामुळं समस्या कुणी मांडली पत्रकारांनी, कोणीही पत्रकारांनी मांडली तरी लोकप्रतिनिधींना राग यायची गरज नाही. उलट ती जर खरी असेल, वास्तव असेल तर त्यावर काम करण्याचं लोकप्रतिनिधींनी काम केलं पाहिजे. हां, एखादी समस्या नसताना जर कोणी लोकप्रतिनिधींना ब्लेम करत असेल तर त्याबद्दल नक्की विचार करूयात. परंतु समस्या जरी असत्या आणि त्या मांडल्या कुणी पत्रकारांनी तर त्याही मान्य करायच्या नाहीत हे मात्र चुकीचं आहे. विषय यासाठी चालला आहे की एवढं मोठं धरण आहे, पाणी भरलेलं आहे, ठीक आहे, धरणातच पाणी नसतं तर आम्ही मान्य केलं असतं, परंतु धरणात पाणी असूनसुद्धा केजला कधीच सुरळीत पाणी पुरवठा झालेला आम्ही बघितलंच नाही, कुणाच्याच काळात बघितलेलं नाही, कधीच नाही. पहिली गोष्ट तर अर्ध्याच्या वर केजला अद्याप पाईपलाईनच नाही. धारूर रोडसारखा अतिशय महत्त्वाचा विकसित झालेला भाग आहे, तिथं अद्याप पाईपलाईन पोचली नाही. शिक्षक कॉलनीसारखा एक अतिशय मोठी वस्ती असलेला भाग, तिथंही अद्याप पाईपलाईन आमच्या केज नगरपंचायतची पोचलेली नाही. इतरही अनेक क्षेत्र आहेत जिथं जिथं विकसित झालेला आहे भाग त्या ठिकाणी आणखी पाईपलाईन पोचलेली नाही. ज्या काही जुन्या शहरात पाणी पुरवठा होतोय तेवढाच भाग बघितला आणि काही थोडीफार वकीलवाडीतला थोडाफार परिसर, अहिल्यानगरमध्येही फार नाही पण काही परिसर या ठिकाणी तेवढी पाईपलाईन पोहोचलेली आहे. फुलेनगरचा एक भाग आहे, एवढा जो जुना भाग आहे त्यालाच पाणी पुरवठा करायचा आहे खरं तर केजच्या या नगरपंचायतला, पण तोही सुरळीत होताना दिसत नाही. आणि विशेष म्हणजे अनेक ठिकाणी तर आता मी सांगितलं पाईपलाईनच नाही, पण जिथं आहे तिथंही सध्या अक्षरशः एक एक महिना आणि पंधरा दिवसापेक्षा अधिक दिवस पाणी सोडलं जात नाही. मला एक सांगा, पहिली गोष्ट अक्षरशः कंटाळून कंटाळून गेल्या वीस तीस वर्षामध्ये अनेक सक्षम लोकांनी, ज्यांची आर्थिक परिस्थिती थोडी बरी आहे, अशा अनेक लोकांनी आता बोरवेल घेतलेले आहेत. त्यामुळं माझा दावा आहे की जवळजवळ केज शहरातील पन्नास ते साठ टक्के लोक स्वतःच्या मालकीच्या बोरवेलनं स्वतःची तहान भागवतात. नगरपंचायत कुठलाही ताण नाही आहे. राहिलेल्या फक्त चाळीस टक्के लोकांना पाणी पुरवठा करायचा आहे, त्यालाही त्यांच्याकडं कधीच सुरळीतता नाही आहे, कधीच नाही आहे. आजची वेळ अशी आहे, आज जेव्हा अशा लोकांचा आर्त टाहो आमच्यापर्यंत आला तेव्हाच हा व्हिडिओ करतोय. उद्या आम्ही प्रत्येक वॉर्डमध्ये जाऊन प्रत्यक्षात, कारण लोकप्रतिनिधींना कळावं की खरं खरी बाब आहे, त्या लोकांना बोलतं करून त्यांचे आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न आम्ही उद्या करू.
परंतु आज आम्ही फक्त हे प्राथमिक व्हिडिओ याच्यासाठी टाकतोय की नगरपंचायतने यावर तात्काळ काम करावं. आम्ही आत्ताच नगरपंचायतशी कॉन्टॅक्ट केला. नगरपंचायत प्रशासनानं सांगितलं दहा दिवसापूर्वीच मोटर बंद पडलेली आहे. ही मोटर आता लातूरला नेली होती, लातूरहून पुन्हा नगरला नेलेली आहे. जसे पेशंटचे हाल होतात ना तशा मोटरचे हाल चालू आहेत सध्या, आणि त्याचं सामानच मिळत नाही म्हणे. मला एक सांगा, तालुक्यासारख्या ठिकाणाला पाणी व्यवस्था पुरवठा करायचा आहे तर काही पूर्वतयारी पाहिजे ना. एकाच मोटरवर, ते बी नव्वदच्या काळातली मोटर, आणखीन तीच तिलाच फक्त डागडुजी करून तिचंच रिपेअरिंग करून केज नगरपंचायत तिच्या जीवावर भरोशावर बसलेली आहे. इतके फंड येतात, इतके काही बाक्या उलाढाली होतात, पण ज्या महत्त्वाच्या ठिकाणी केजला पाणी पुरवठा करायचा आहे त्या मोटरवर आणि पाईपलाईनवर कुठंच खर्च झालेला नाही. ज्या गावात पाईपलाईन हा अंतरलेले आहेत त्या नव्वदीच्या दशकातल्या आहेत, नव्वदीच्या दशकामध्ये, त्यामुळं त्या फुटतात. भालगाव ते युसुफ वडगावपर्यंतची पाईपलाईन नव्वदच्या काळात टाकलेली आहे केजला पाणी पुरवठा करणारी, ती सतत फुटते. आणि आपल्याला काय नुसती फुटली म्हणलं की लोकांना सांगायला कारण रिकामं, पाईपलाईन फुटली आहे, विषय काय आमच्या काय हातात आहे. पण ही पाईपलाईन का फुटते त्याचं तांत्रिक कारण तुमच्याकडं का नाही हा सुद्धा प्रश्न आहे. तुम्ही सगळ्या गोष्टी करू शकता, रातोरात तुमच्या राजकारणाचे गणितं जुळतात, तर मग केजच्या पाणी पुरवठ्यासाठी का नाही? मी पुन्हा सांगतो, हा व्हिडिओ यासाठी की केज शहरातून असंख्य कॉल आले, सर आम्ही गोरगरीब आहेत, अडीचशे ते तीनशे रुपये आम्हाला मजुरी आहे आणि पाण्याचं एक टँकर पाचशे रुपयाला मिळाले, या लोकांनी काय करायचं? तुम्ही विचार करा. आपण एक दिवस पाणी नसलं तर परेशान होतो, या लोकांनी कसं करायचं? ज्यांच्याकडे बोर नाही आहेत, ज्यांच्याकडे काहीच नाही आहे आणि मोलमजुरी करणारा मोठा घटक आहे. कामगार नगर आहे इकडं, इकडं अनेक फु फुलेनगरमधला मोठा भाग आहे, इकडं जे लोकांची रोजीरोटी दररोज आहे त्यांना आता पाण्यासाठीच जवळजवळ आपल्या मजुरीचा पैसा खर्च करावा लागतोय. ही वस्तुस्थिती आहे, ही कोणावर टीका टिप्पणी नाही आणि कोणी तसं समजूही नाही. जर खरोखर अंतकरण असेल, मानवी प्रेम असेल, मन असेल आणि खरोखर आपल्याला काहीतरी लोकांप्रती जाणीव असेल तर त्यांनी विचार जरूर करावा की या लोकांनी काय करावं, ज्या लोकांना पाणी नाही आज. कारण मी म्हटलं कोणी कोणाला आता ज्यांच्याकडे बोर आहेत तेही कोणाला पाणी देऊ शकत नाहीत, कारण उन्हाळ्यामुळं सर्वांचे बोर ही जवळजवळ आटलेले आहेत, थोडं थोडं पाणी त्यांच्याकडे आहे. गोरगरिबांना एरवी जे देत असत त्यांचीसुद्धा देण्याची आता ताकद नाही आहे. अशावेळी नगरपंचायतचं जे मूलभूत कर्तव्य आहे की शहराला पाणी पुरवठा करणं, हे या ठिकाणी पूर्ण होताना दिसत नाही आहे. म्हणून आमचं या ठिकाणी माननीय नगराध्यक्षा महोदया तसेच माननीय हरुणभाई असतील किंवा तत्सम काम करणारे सर्व नगरसेवक असतील यांना आम्ही आदराची विनंती करतो, या प्रश्नावर गप्प बसू नका, कारण पाणी हे जीवन आहे.
जीवनात याची खूप गरज आहे. जर असं झालं नाही तर आम्ही सांगायची गरज नाही, लोक पुढच्या आठवड्यात रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून आम्ही विनंती करतो, हे मोटर वगैरे तात्काळ दुरुस्त करा लवकर. ठीक आहे, तुम्ही पाठवलेत, माणसं लावली असती तर चांगली गोष्ट आहे, परंतु दहा दहा पंधरा पंधरा दिवस जर एका कामासाठी लागत असतील तर हे दुर्दैव आहे. अशात आम्ही तरी पाण्या प्रश्नाकडे कधी वळलो नाहीत, कारण लोकांचीच तसा आवाज नव्हता. परंतु आज जेव्हा लोकांचा आवाज आला, आज अनेक ठिकाणून फोन आले की आम्हाला पाण्याची खूप गरज आहे, पाण्यापासून आम्ही खूप वंचित आहोत, आम्हाला पाणी मिळालं पाहिजे, कारण आमचा म्हणजे दररोजचा मजुरीचा भाग पैसा या पाण्यावर आता खर्च होऊ लागलेला आहे. असं जेव्हा त्यांनी आर्त टाहो करू फोडून जेव्हा आमच्यापर्यंत आवाज पोहोचवला, तेव्हा हा आवाज आम्ही आता नगरपंचायतपर्यंत पोहोचवत आहोत. आम्ही नगरपंचायतला विनंती करतो की येत्या आठ दिवसात त्यांच्या पाण्याची व्यवस्था करा, केज शहरातला पाणी पुरवठा सुरळीत करा, नसता या सर्व गरजू लोकांना एकत्र करून आम्हाला नाईलाजानं आपल्याकडं केज नगरपंचायतवर पाणी प्रश्नासाठी नक्की यावं लागेल. आजच्यासाठी एवढंच.